करायला एकदम साधे सोपे आणि एकदम असे भरपूर लेयर्स आणि एकदमही खुसखुशीत आणि रसरशीत असे हे खाजे किंवा चिरोटे कसे करायचे ते बघूया. पण व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये लेयर्स भरपूर येण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेले आहेत. जर तुम्ही या पद्धतीने जर मी सांगितलेल्या पद्धतीने जर चिरोटे बनवले तर तुमचे देखील चिरोटे अगदी असे 100% खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स येणारे आणि एकदम असे हलके फुलके असे तयार होतात आणि आतून देखील एकदम असे रसरशीत हे चिरोटे तयार होतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि जर आमटीच्या वाटीने म्हणाल तर बरोबर 5 वाटी हा मैदा घेतलेला आहे. आपली घरात आमटीची वाटी असते त्या वाटीने 5 वाटी मैदा आहे. आता यामध्ये एक थोडंसं आपल्याला मीठ घालून छान असं मिक्स करायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. जर ग्रॅमने म्हणाल तर बरोबर हे 100 ग्रॅम तूप आहे आणि जर वाटीने म्हणाल तर एक वाटीपेक्षा थोडंसं हे कमी तूप आहे. आता हे तूप आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या पिठामध्ये हे तूप 100 ग्रॅम तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि वाटीने म्हणाल तर एक वाटीपेक्षा थोडंसं कमी आहे. आता हे तूप पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनिटभर ही प्रोसेस नक्की करायची, यामुळे आपले चिरोटे ना एकदम असे खुसखुशीत होतात. त्यामुळे चांगलं असं पिठाला हे तूप चोळून घ्यायचं साधारण 1 ते 2 मिनिट. साधारण असा गोळा बनायला लागला की समजायचं आपलं यातील तूप हे अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं नॉर्मल पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, लागेल तसं अंदाजाने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अगदी मऊसूत या पिठाचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी पीठ जास्त घट्ट देखील करायचं नाही किंवा अगदी सैल देखील करायचं नाही. आपण कणकेला मळतो तसंच सॉफ्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. वरून थोडासा आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि एक अर्धा तास आपल्याला बरोबर हे पीठ मुरण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. आता हे पीठ मुरेपर्यंत आपण साठा करून घ्यायचा. इथं मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर देखील आपल्याला पाव वाटी घ्यायचं आहे. आता वजनाने म्हणाल तर 30 ग्रॅम हे तूप आहे आणि 30 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर आहे. आता याची आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची. एकसारखं याला एकाच दिशेने असं फेटत राहायचं जेणेकरून याची पेस्ट ही अगदी छान होते. आता आपण पाक करून घेऊया. त्यासाठी इथं मी 400 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि 300 ग्रॅम इथं पाणी घेतलेलं आहे. आणि जर वाटीने म्हणाल तर 3 वाट्या साखर घेतलेली आहे आणि 2.5 वाटी इथं पाणी घेतलेलं आहे. आणि आता याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. अगदी जास्त देखील आपल्याला पाक शिजवायचा नाही, फक्त एक तार येऊपर्यंत फक्त आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. साधारण एक 4 ते 5 मिनिटातच एक तारी आपला पाक हा तयार होतो. चमच्यावर असा पाक घेऊन अगदी शेवटच्या थेंबेला जर तार बनायला लागली की समजायचा आपला पाक झालेला आहे, किंवा हातावर थोडंसं घेऊन हाताने देखील तुम्ही पाक चेक करू शकता. आता गॅस बंद केल्यानंतर यातमध्ये वेलची पावडर घालून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इकडं अर्धा तास झालेला आहे आणि पीठ देखील आपलं छान असं मुरलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. जसे आपण चपातीला बनवतो अगदी त्या साईजचेच गोळे बनवून घ्यायचे आहेत. अर्धा किलो मैद्यामध्ये बरोबर 12 गोळे इथं माझे तयार झालेले आहेत. आता काय करायचं, एक एक गोळा घेऊन आपल्याला एकदम अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. गरज वाटली तर थोडासा वरून मैदा लावून घ्यायचा. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पोळी पातळ लाटून घ्यायची. खाज्याला लेअर येण्यासाठी आपण 4-4 पोळ्यांचा वापर करणार आहे, म्हणजे 3 वेळा आपल्याला ही स्टेप करायला लागणार आहे. आता सुरुवातीला इथं मी एक पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी अजून काही या 3 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत, म्हणजेच टोटल आपण 4 पोळ्या या लाटून घेतलेल्या आहेत. आता या सुरुवातीच्या पहिल्या पोळीला काय करायचं, आपल्याला थोडा थोडा साठा जो करून घेतला तो साठा आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि साठा लावल्यानंतर आपल्याला वरून थोडीशी चिमटभर आपल्याला मैदा आपल्याला थोडासा अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. आणि मैदा टाकल्यानंतर आता याच्यावर आपल्याला दुसरी पोळी घालून घ्यायची. सेम प्रोसेस आपल्या या देखील पोळीला करायची. आता पुन्हा याच्यावरती आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे आणि साठा छान सगळीकडे लावला की पुन्हा आपल्याला थोडासा काय करायचा आहे, मैदा पसरून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की एकमेकाला आपली पोळी चिकटत नाही आणि लेयर्स अशा भरपूर सुटतात. आता सेम प्रोसेस करून आपल्याला अशा पद्धतीने ह्या 4 पोळ्या करून घ्यायच्या आहेत आणि चौथ्या पोळीला देखील आपल्याला साठा लावून वरून देखील थोडासा मैदा पसरवून घ्यायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं, या 4 पोळ्याची आपल्याला घडी घालून घ्यायची. अशा पद्धतीने घडी घालायची आणि पुन्हा प्रत्येक घडीवर देखील आपल्याला थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे. पुन्हा घडी करायची आणि पुन्हा आपल्याला थोडासा मैदा पसरवून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा घडी करून पुन्हा आपल्याला मैदा थोडासा लावून घ्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला याचा हा रोल इथं करून घ्यायचा आहे आणि वरून देखील थोडासा मैदा लावून घ्यायचा आणि या साईडच्या ज्या कडा ज्या असतात त्या छान अशा पॅक करून घ्यायच्या, जेणेकरून आपला खाजा तेलामध्ये सुटणार नाही. त्यानंतर छोट्या छोट्या साईजमध्ये आपल्याला हे खाजे ना कट करून घ्यायचे आहेत. अगदी जास्त जाड देखील साईज ठेवायची नाही, नाहीतर आतून खाजे कच्चे राहू शकतात. त्यामुळे अगदी पातळ असे खाजे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय की आतून अगदी छान अशा लेयर्स या सुटलेल्या आहेत. आता तुम्हाला खाजे बनवण्यासाठी मी एक दोन पद्धती इथं सांगणार आहे. सुरुवातीची पद्धत म्हणजे एक एक गोळा आपल्याला घ्यायचा, थोडंसं मधोमध बोटाने आपल्याला अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही देखील खाजा बनवू शकता. किंवा दुसरी पद्धत सांगते, एक एक गोळा घ्यायचा आणि साईडची बाजू थोडीशी प्रेस करायची आणि त्यानंतर हाताने मधोमध अशा पद्धतीने खाजा बनवून घ्यायचा किंवा थोडासा दाबून घ्यायचा. अशा पद्धतीने मी काही खाजे इथं बनवून घेतलेले आहेत. आणि तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही, अगदी मीडियम असं तेल असेल त्याचवेळी आपल्याला खाजे तेलामध्ये टाकून घ्यायचे.
आणि खाजे टाकल्यानंतर लगेच खाज्यांना पलटी करायचं नाही. एक मिनिटभर खाजे तेलामध्ये आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहेत. साधारण एक मिनिटभर झाला की त्यानंतरच थोडेसे चमच्याने याला साईडला करून घ्यायचे आणि अजिबात गॅस फुल करायचा नाही किंवा मीडियम देखील गॅस करायचा नाही. पूर्णपणे लो गॅसवर खाजे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जवळजवळ एक 8 ते 9 मिनिट प्रत्येक बॅच तळण्यासाठी वेळ लागतो, कारण जर तुम्ही मीडियम गॅस किंवा फुल गॅसवर जर तळला तर वरून ते तुम्हाला ब्राऊन दिसतील पण आतून पीठ कच्चं राहू शकतं. त्यामुळे पूर्णपणे आपल्याला लो गॅसवरच हे 7 ते 8 मिनिट आपल्याला कमीत कमी तरी तळून घ्यावे लागतात. आणि अशा पध्दतीने जे आपले 8 गोळे शिल्लक होते त्या गोळ्यांचे देखील 4-4 पोळ्या करून सेम ह्या पद्धतीनेच आपल्याला सगळे हे खाजे इथं बनवून घ्यायचे आहेत. जसं शंकरपाळी तळण्यासाठी वेळ लागतो अगदी त्याच पद्धतीने खाजे तळण्यासाठी सुद्धा खूप वेळ लागतो. एक एक बॅच तळण्यासाठी जवळजवळ 7 ते 8 मिनिट तरी लागतात. त्यामुळे अगदी खाजे तळताना घाई गडबड अजिबात करायची नाही, नाहीतर आतून आपलं पीठ कच्चं राहू शकतं. जवळजवळ एक 7 ते 8 मिनिट लो गॅसवरती झालेले आहेत आणि आता हे खाजे काढून आपल्याला पटकन आपल्याला पाकामध्ये घालायचे आहेत. गरम गरमच खाजे आपल्याला पाकामध्ये घालायचे आहेत आणि जास्त वेळ आपल्याला पाकामध्ये हे खाजे ठेवायचे नाहीत, नाहीतर आपले हे खाजे ना मऊ पडू शकतात. अगदी एकच मिनिट, फक्त एकच मिनिट आपल्याला खाजे हे पाकामध्ये थोडेसे अलटीपलटी करायचे आणि 1 मिनिटामध्येच आपल्याला लगेचच याला बाहेर काढायचं आहे. जर जास्त वेळ तुम्ही ठेवला तर आपले खाजे अजिबात कुरकुरीत होत नाहीत, पाकामुळे ते पूर्णपणे सॉफ्ट होतात. म्हणून 1 मिनिटामध्येच याला आपल्याला साईडला काढून घ्यायचं आणि हे खाजे एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून एक्स्ट्राचा जो पाक असेल तो पाक या चाळणीमधून सगळा खाली निघून जाईल. एखादं खाली भांडं ठेवून त्याच्यावर चाळण ठेवायची आणि मग चाळणीमध्ये आपल्याला खाजे सगळे ठेवून घ्यायचे आणि एक अर्धा तासामध्येच ते पूर्णपणे अशा पद्धतीने हे खाजे कोरडे होतात. तुम्ही बघू शकता की अजिबात हे असे ओलसर नाहीत किंवा अगदी असे मऊ अजिबात झालेले नाहीत, एकदम असे हे कुरकुरीत आणि खुसखुशीत खाजे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता याला लेयर्स देखील किती भरपूर आलेले आहेत आणि तुम्हाला एक मोडून देखील मी दाखवते की आतून देखील आपलं पीठ एकदम असं छान असं भाजलेलं आहे आणि लेयर याला किती आलेले आहेत, एकदम असे छान हे लेयर सुटलेले आहेत आणि आतून देखील असा रसरशीत हा खाजा तयार झालेला आहे आणि एकदम असे खुसखुशीत आणि चवीला देखील अगदी हे मार्केटसारखे खाजे तयार होतात. तर तुम्हाला मी अगदी डिटेलमध्ये अगदी 100% जर तुम्ही या पद्धतीने जर हे खाजे बनवला तर अगदी तुमचे हे खाजे ना मार्केटसारखे तयार होतील आणि तुम्ही नेहमी विकत आणण्यापेक्षा अशा पद्धतीने घरीच 100% बनवणार जर तुम्ही मी सांगितलेली पद्धत वापरला तर. तर असे हे अगदी साधे सोपे असे आपले हे भरपूर लेयर्स असणारे एकदम रसरशीत आणि खुसखुशीत खाजे इथं तयार झालेले आहेत. तर अगदी हे हलके फुलके असे खाजे तयार होतात, करायला एकदम साधे आणि सोपे आहेत. तुम्ही देखील अशा पद्धतीने या दिवाळीमध्ये नक्कीच हे खाजे किंवा चिरोटे घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करून बघा.
नक्कीच तुमच्या खाज्यांना लेयर्स देखील येणार. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.